आर्णी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार प्राध्यापक राजूभाऊ तोडसाम यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सौ रीना विजय धनरे, जिल्हा महामंत्री, भाजपा यवतमाळ. सौ रोशनी अभिजित झाडे, भाजपा यवतमाळ जिल्हा उपाध्यक्ष. सौ पुष्पा नानपल्लीवार, भाजपा यवतमाळ जिल्हा सचिव. राधिका गुंडावार, भाजपा यवतमाळ जिल्हा सहसचिव. सौ रीनाताई धनरे व सर्व मित्रमैत्रिणी परिवार, घाटंजी. आर्णी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार प्राध्यापक राजूभाऊ तोडसाम यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अक्षय ज्ञानेश्वर मस्के, आर्या बिल्डिंग मटेरियल्स व सप्लायर, राम मंदिर रोड, घाटंजी. मोबाईल नंबर पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी बासष्ट बासष्ट अठ्ठ्याऐंशी. आर्णी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार प्राध्यापक राजूभाऊ तोडसाम यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मस्के ज्वेलर्स, राम मंदिर रोड, घाटंजी. प्रोप्रायटर ज्ञानेश्वर हिरालाल मस्के. आमच्या येथे सोने चांदीचे दागिने गहाण ठेवले जाईल, तसेच सोने चांदीचे दागिने ऑर्डरप्रमाणे करून मिळेल. संपर्क करा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव वीस छत्तीस अठ्ठ्याण्णव एकोणपन्नास. आर्णी केळापूर विधानसभेचे लोकप्रिय आमदार प्राध्यापक राजूभाऊ तोडसाम यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक घाटंजी मित्र परिवार.
आर्णी केळापूर विधानसभा मतदारसंघाचे भाजपा आमदार प्राध्यापक राजूभाऊ तोडसाम यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. यवतमाळच्या घाटंजीमध्ये भाजपाकडून विविध सामाजिक उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. भाजपाच्या महिला पदाधिकाऱ्यांकडून दंतचिकित्सा शिबिर घेण्यात आले, तर आमदार तोडसाम मित्र परिवाराकडून रक्तदान शिबिर घेण्यात आले. घाटंजीमध्ये भाजपाकडून आयोजित करण्यात आलेल्या विविध सामाजिक उपक्रमाला आमदार प्राध्यापक राजूभाऊ तोडसाम यांनी हजेरी लावून भाजपा पदाधिकारी व कार्यकर्त्यांचं अभिनंदन केलं. माझ्या वाढदिवसानिमित्त मला मिळालेल्या शुभेच्छा ह्या मी माझ्या कार्यकर्त्यांना अर्पित करतो, अशी भावनिक प्रतिक्रिया आमदार राजूभाऊ तोडसाम यांनी व्यक्त केली. ते Gtv news marathi सोबत बोलत होते.
माझ्या कार्यकर्त्यांनी किंवा माझ्या समर्थकांनी घाटंजी तालुक्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवले, ज्या उपक्रमाच्या माध्यमातून या भागातल्या लोकांचं जनकल्याण व्हावं, त्यांच्या कुटुंबाचं आर्थिक सहाय्य बळकटीकरण व्हावं किंवा त्या ज्या काही शासकीय योजना आहेत, जसं महेशने ह्या ठिकाणी शासकीय योजनेच्या माध्यमातून माझ्या महिला भगिनींना लाभ देण्याचा प्रयत्न केला. तिकडे मी अपंग शाळेत गेलो, तिकडे अंध अपंग शाळेमध्ये त्या ठिकाणी एक बॅगचं वाटप करण्यात आलं. नगर परिषदमध्ये त्या ठिकाणी गेलो, नगर परिषदमध्ये घरकुलच्या लाभार्थ्यांना आज ठिकाणी ऑनलाईन करून एक एक लाखाचा चेक त्यांना ऑनलाईन देण्याचा आम्ही उपक्रम हाती घेतला.
आमच्या शिवसेनेच्या काही कार्यकर्त्यांनी माझी साखरतुला केलं, काही ठिकाणी ग्रंथतुला केलं, काही ठिकाणी पुस्तकांचं केलं. अशा वेगवेगळ्या प्रकारचा उपक्रम करणारे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि माझ्यावर प्रेम करणारा जो कार्यकर्ता आहे तो पार्टीच्या व्यतिरिक्त जाऊन जो काही कार्यकर्ता आहे, जसं सुरेश ठमकेचं नाव या ठिकाणी घेतो, त्यांनी सुद्धा काही आज अनाथ ठिकाणी काय म्हणते अन्नदान केलं, काही ठिकाणी वेगवेगळे उपक्रम घेतले. त्यामुळे कार्यकर्त्यांनी केलेल्या उपक्रमाला आणि माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने केलं, त्यामुळे मी अतिशय भाग्यवान माणूस आहो की या जनतेच्या आशीर्वादाने निवडून आल्यानंतर माझ्या कार्यकर्त्यांनी माझ्या जन्मदिनाच्या निमित्ताने अशा प्रकारचे लोककल्याणकारी कार्य करावं, त्याबद्दल मी त्यांचं खरंच खऱ्या अर्थाने त्यांचं मनस्वी अभिनंदन करतो. खऱ्या अर्थाने मला शुभेच्छा ज्या मिळाल्या त्या शुभेच्छा त्यांना मी समर्पित करतो, अर्पित करतो, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.